आपले संस्कार जे आहेत ते अत्यंत पवित्राचे संस्कार आहेत. त्यात विवाह संस्कार अत्यंत महत्वाचा आहे. महत्वाचा का म्हणतो? प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वळण लावायला दोन तीन गोष्टींची अत्यंत गरज आहे. मनुष्याला वळण केव्हा लागतंय? एक अगदी मुंजीच्या वेळी लागेल, त्याला मी ब्राह्मण झाला असं वाटायला लागतं. दुसरं जर संस्कार असेल तर लग्नाचा आहे, नाही का? सगळ्या संस्कारात ह्याला अत्यंत पावित्र्य आहे. आपल्यामध्ये इतके चिकवटीने पाहतात, कसोटीने पाहतात, कसं गोत्र आहे काय, का गण आहे, पवित्र आहे की पत्रिका कसे, इतकं बारकाईने पाहतात, तिथे पावित्र्य म्हणूनच पाहतात. आपण जाती गोड पाहतो, सगळ्या गोष्टी पाहतो ना, चांगली माणसांचाच नियम आहे सांगतो हा. पण ते किती बारकाईने पाहतात सांग, नाही का? त्याच्यात खरी अति पावित्र्य म्हणून पाहतात. त्या पावित्र्यामध्ये भगवंताचा हात असल्याशिवाय जुळत नाही. नाही तर आपण ह्याच्यामध्ये पाहतो कोण कुठलं काय असं संबंध नसतो, ओळख नसते, नाही का? भगवंताच्या इच्छेने घडतात. ही भगवंताची इच्छा सबंध प्रपंचात आपण लागू ठेवली पाहिजे, नाही का बा? माझ्या प्रपंचात राम आहे ही जाणीव ठेवून बागणं गरज आहे खरं. म्हणून माझं म्हणणं, ह्या संस्थेत ह्या संस्कारासारखा पवित्र संस्कार सुद्धा कोणता नाही. आणि आश्रमामध्ये गृहस्थाश्रमाला अत्यंत महत्व आहे खरं. मी सांगेन, संन्यासापेक्षा सुद्धा गृहस्थाश्रमाला महत्व जास्ती आहे. किंवा आश्रम हा तो आश्रम सगळ्या आधारभूत असा आहे, नाही का? आणि त्या आश्रमात एकच ठेवावं, सदा सर्व काळ भगवंताचं अस्तित्वाची जाणीव ठेवून वागावं. हा.